जय महाराष्ट्र. मी यामिनी शिलोत्री. आज या पूर्व पश्चिम नायगाव अ, पुलावर आम्ही उ- सगळे शिवसैनिक उभे आहोत. दोन तीन दिवसापूर्वी एक ब- चांगलीच मो- भयंकर घटना घडलेली आहे. त्याचा प्रात्यक्षिक आपण सगळ्यांना दिसतच आहे. ह्याच्यापूर्वी पण ह्या पुलावर एक भयानक घटना घडलेली आहे. तर शासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यावे, कारण हा ह्या ज्या लाईट्स आहेत त्या रात्री बंद असतात. इथे अनेक प्रकारचे काही नाही तर काही कर्तव्य मुलं मुली चालू असतात, कोणी दारू वगैरे पित असतात. एकट्या बाईला वगैरे सुद्धा जाताना आता इथून जरा भय- भीतीच वाटते. तेव्हा आपण सगळ्यांनी, आम्ही शिवसैनिक तर हमेशा ह्या सगळ्यांसाठी तर तयारच असतो, पण इ- इथल्या सगळ्या नागरिकांनी पण सतर्क राहून ह्या ब्रिजसाठी काही ना ते काही पावलं उचला, कारण हे जर असंच जर सतत सतत जर हे असे ऍक्सिडेंट होत चालले तर खूप हानिकारक आहे. तेव्हा एम एम आर डीनी प्रत्यक्षात लक्ष द्यावे आणि हे काम लवकरात लवकर करावे. आत- नाही तर शिवसैनिक आंदोलनासाठी अगदी सज्ज आहेत आणि हे काम कंपल्सरी करून घ्यावे लागतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.